शिक्षक गिरीश फोंडे यांच्यावर सूडबुद्धीनं झालेल्या कारवाईविरोधात आज इंडिया आघाडीसह अनेक संघटनांनी महापालिकेवर मूक मोर्चा काढला. भवानी मंडपातून सुरू झालेल्या या मोर्चाचं नेतृत्व माजी खासदार राजू शेट्टी आणि माजी आमदार संपत बापू पवार यांनी केलं. कोल्हापुरातील शिक्षक आणि समाजसेवक गिरीश फोंडे यांच्यावर राजकीय सूडबुद्धीनं करण्यात आलेल्या कारवाईचा तीव्र निषेध आज इंडिया आघाडी, विविध शेतकरी, सामाजिक आणि शैक्षणिक संघटनांनी कोल्हापूर महानगरपालिकेवर मूक मोर्चा काढत केला. भवानी मंडपातून सुरू झालेल्या या मोर्चाचं नेतृत्व माजी खासदार राजू शेट्टी आणि माजी आमदार संपत बापू पवार यांनी केलं. यानंतर महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना मोर्चेकऱ्यांकडून निवेदन देण्यात आलं. कितीही नेत्यांना भाजपमध्ये घेतलं तरी शेतकऱ्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न असलेला शक्तीपीठ महामार्ग रद्द होईपर्यंत त्याविरोधातील लढा चालूच ठेवणार, असा निर्धार माजी खासदार राजू शेट्टी यांनी गुरुवारी केला. इंडिया आघाडीच्या मूकमोर्चामध्ये सहभागी झाल्यानंतर राजू शेट्टी यांनी महापालिकेत पत्रकारांशी संवाद साधला. मोर्चापूर्वी भवानी मंडप चौकात सकाळी 11 वाजता सभा झाली. लोकशाहीत हुकुमशाही आणली जाते, त्याला आता एकजुटीनं उत्तर द्यावं लागेल. फोंडे यांच्यावरची कारवाई म्हणजे केवळ निमित्त आहे, पण खरं उद्दिष्ट लोकशाही आंदोलन दडपण्याचं असल्याचा आरोप माजी आमदार संपत बापू पवार यांनी केलाय. जर दडपशाही केली तर अशा सत्तेला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. फोंडे यांचं निलंबन मागे घेतलंच पाहिजे, अशी मागणी विजय देवणे यांनी केली आहे. यावेळी स्वाती क्षीरसागर, सीमा पाटील, गीता हसूरकर, अनिल लवेकर, भरत रसाळे, राजेश वरक, कादर मलबारी, रघुनाथ कांबळे, बाबा महाडिक यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.